उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे शहरात डीप क्लीन मोहिमेचं आयोजन. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह ही संकल्पना सुरू करण्यात आली होती. तीच संकल्पना स्वच्छता अभियान आज राज्यभर सुरू आहे. कोपरी येथे ही संकल्पना आज राबवण्यात आली. डीप क्लीन ड्राईव्ह या संकल्पना ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी, कोपरी येथील जनता, शाळेतील विद्यार्थी, लहान मुलं आदी देखील मोठ्या उत्साहात सहभागी झाली होती. या स्वच्छते मोहिमेदरम्यान प्लास्टिक किंवा थर्माकोलचा वापर करणार नाही, तसंच कचरा टाकण्यासाठी कचराकुंडीचा वापर करून शहर स्वच्छ ठेवू अशी यावेळी सर्वांनी शपथ घेतली. या मोहिमेत ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी देखील हातभार लावला, तसंच शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील स्वच्छतेचे धडे दिले. शिवसेनेच्या महापौर पदाच्या उमेदवार शर्मिला पिंपळकर या देखील या मोहिमेत उतरल्या होत्या. पदाचा कारभार उद्यापासून जरी त्या स्वीकारणार असल्या तरी कामाला मात्र त्यांनी आजपासूनच सुरुवात केली. महापौर पदावर रुजू झाल्यानंतर शहर स्वच्छ करू असं यावेळी पिंपळकर यांनी सांगितलं.
शहरामध्ये होते. आज माननीय महापौर मॅडम यांच्या उपस्थितीत त्यांच्या पुढाकाराने कोपरीमध्ये विविध ठिकाणी हा डीप क्लीन ड्राईव्ह होतोय. ही सातत्याने आपण डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्यानुसार आपण सातत्याने हा डीप क्लीन ड्राईव्ह दर आठवड्याला घेणार आहोत आणि संपूर्ण ठाणे शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी या मोहिमेचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. त्याबद्दल मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं आणि खास करून माननीय नियोजित महापौर मॅडम यांनी यासाठी पुढाकार घेतला. उद्या त्यांची अधिकृत निवड होणार आहे, परंतु आजच त्यांनी ह्या कार्याला सुरुवात केली, त्याबद्दल त्यांचाही ठाणेकरांच्या वतीने, ठाणे प्रशासनाच्या वतीने मी धन्यवाद देतो त्यांनाही.